आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हातला नवीन शाळेमध्ये भारतीय संविधानाचे अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त दंत चिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या माध्यमातून मोफत दंत चिकित्सा तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन हा उद्देश होता. या शिबिराचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये दातांच्या आरोग्याविषयी जनजागृती करणे व योग्य वेळी उपचार मिळावेत हा होता. या कार्यक्रमाला उपस्थित शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्याचबरोबर उद्घाटक म्हणून गावचे सरपंच प्रतिनिधी कैलासराव चव्हाण होते. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून गावचे पोलीस पाटील सतीशराव काळे, तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय हनुमंतराव चव्हाण काका, तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते गंगाधरराव शिंगारे हे या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर अनेक ग्रामस्थ, पालकवर्गाची उपस्थिती लाभली. उपस्थित सर्व मान्यवरांचे उपस्थितीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्याचबरोबर संविधानाची उद्देशिका याचं गायन करण्यात आलं आणि त्यानंतर सर्व मान्यवरांचं शाळेच्या वतीनं यथोचित सत्कार करण्यात आला. शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान तरोडे सर यांनी कार्यक्रमाचे सविस्तर असे प्रास्ताविक केले. त्यानंतर आपल्या Giriraj multispecialist dental clinic and implant सेंटरचे डॉक्टर प्रेषित सुभाषराव मुक्कावार यांनी सर्वांना अतिशय सविस्तर आणि सखोल मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर कार्यक्रमाला उपस्थित पोलीस पाटील आणि शिनगारे साहेब यांनी कार्यक्रमाला मार्गदर्शन केलं आणि सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. जय हिंद, जय भारत.